श्री स्वामी समर्थ. marathi Jagat या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16 आणि 25 तारखांना झालेला असल्यास त्यांचा जन्मांक मुळांक हा 7 असतो. अशा व्यक्तींविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणत्याही महिन्याच्या 7, 16, 25 या तारखांना ज्या व्यक्तींचा जन्म झालेला असतो त्यांचा मुळांक हा 7 असतो आणि अशा अंकांचा स्वामी ग्रह नेपच्यून म्हणजे वरुण आहे. म्हणूनच अशा व्यक्ती शांत, समाधानी, सहिष्णू असतात. पाण्याचा थंड, शांत, सौम्यपणा यांच्या स्वभावात ओतप्रोत भरलेला असतो. नेपच्यून ग्रहाची व्याप्ती फार मोठी असून शनिग्रहाच्या खालोखाल पृथ्वीवर नेपच्यूनचाच प्रभाव प्रामुख्याने आपणास दिसून येतो. यामुळेच नेपच्यून चंद्राची एक विशेष मैत्री असणे यांच्या जलतत्वामुळे आढळते. म्हणूनच ज्या व्यक्तींचा मुळांक 2 असतो, ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 आणि 29 तारखांना झाला असतो त्यांच्याशी 7 मुळांकाच्या व्यक्तीचं खूप चांगलं जमतं. म्हणजे एकूण काय तर ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हणायला हरकत नाही. पण या 7 जन्मांक असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव थोडासा चिडचिडा असतो. लहान सहान गोष्टीवरूनही हे लोक फार चिडत असतात. राईचा पर्वत कसा करायचा हे यांच्याकडूनच चांगलं शिकता येईल. म्हणजे एकीकडे हे शांत असतात तर दुसरीकडे चिडखोरसुद्धा असतात. सर्वसाधारणपणे कितीही खाल्लं तर यांची प्रकृती मात्र किरकोळ म्हणजे बारीकच असते. त्यांची शरीरयष्टी फार भारदस्त नसते. दिसायला या व्यक्ती फार हडकुळ्या असतात. त्वचारोग म्हणजे चेहऱ्यावर मुरुम, पुटकुळ्या, जळजळ, ॲलर्जीचे चट्टे यांच्या अंगावर कुठेही सतत येतच असतात. यांना आयुष्यभर त्वचेविषयी काही ना काही समस्या असतात. महिन्याचा कुठला ना कुठला डॉक्टरांचा क्षुल्लक का होईना पण खर्च हा यांचा असतोच. अतिशय स्वतंत्र वृत्तीच्या या व्यक्ती असतात, पण आपल्या जवळच्या व्यक्तीलासुद्धा आपल्या मनामध्ये काय चालू आहे हे त्या कधीही कळू देत नाही. एवढे असूनही कुणालाही न दुखवता हे आपलं आयुष्य जगत असतात. आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवत असतात. पाण्यासारखा चंचलता, तरल स्वभाव असल्यामुळे यांना स्थिरता कधीही नको असते. सतत बदल यांना आवडत असतात. सहसा या व्यक्ती इकडे तिकडे फिरतच असतात. म्हणजे विदेशवारी का होईना या गावावरून दुसऱ्या गावी त्यांना जायला फार आवडते. स्वभावामध्ये अतिशय सुविचारी असून कल्पनाशक्ती फार प्रगाढ व तीव्र असते. काव्यलेखन यांना खूप आवडते आणि यामध्ये जर का त्यांनी काम केल्यास ते प्रसिद्धीला लवकर पोहोचतील.
कारण यांच्यामध्ये प्रगाढ कल्पनाशक्ती अशी असते. या 7 क्रमांकाच्या ज्या व्यक्ती असतात त्यामुळे लहान मुलगा असो की वृद्ध असो किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती असो, यांच्यामध्ये प्रगाढ कल्पनाशक्ती असते आणि त्यांच्या कल्पनाशक्तीमुळे ते सगळ्यांना अतिशय चकित करतात. प्रत्येक बाबतीत भविष्य, सृजनशीलता की यांचा संपूर्ण जगाला उपयोग होतो. अशीच भव्य दिव्य कार्य ह्या व्यक्ती करत असतात. तसं पाहिल्यास 7 मुळांकाच्या स्त्रियासुद्धा तशाच असतात. नवीन नवीन शोधनात्मक कार्य त्या स्वतःकडनं नाही झाल्या तरी त्या आपल्या नवऱ्याकडून त्या करून घेत असतात. त्याचे श्रेयसुद्धा त्या नवऱ्यांना देण्यात धन्यता मानतात. भावी गोष्टींचा आढावा, भविष्यामध्ये काय होऊ शकेल याचा अंदाज त्या अचूक लावतात. कुठल्याही बाबतीमध्ये अंदाज पकडून चाललं तर मात्र नुकसानकारक होऊ शकते. इतकं असूनसुद्धा 7 मुळांकाच्या ज्या व्यक्ती असतात त्यांना पैशाचा अजिबातही मोह नसतो. यांना आपल्या आयुष्याची माया कुठेच मोहित करू शकत नाही. कुणीही यांना कशाही गोष्टीने विकत घेऊ शकत नाही. या स्वतंत्र बाण्याच्या अशा व्यक्ती असतात. केवळ पैशाकरता या कधीच काम करत नाहीत. आपली इच्छा झाली तरच ते त्या काम करतात. आयुष्याच्या विविध वळणावर त्यांना पैशाची, लक्ष्मीची साथ लाभत असते. आयुष्यात कधीच पैशाची कमी यांना नसते. असं पाहिलं तर जानेवारीत जन्मलेल्या 7 मुळांकाच्या व्यक्ती प्रचंड असामान्य श्रीमंत होत असतात. सतत फिरणे हा यांचा मुख्य गुण असतो, पण वैवाहिक जीवनात मात्र यांना अतिशय संघर्ष करावा लागतो. फेब्रुवारी महिन्यात 7 मुळांकाच्या व्यक्ती टेलिपॅथी, धार्मिकता, तंत्रमंत्र, ग्रह, खगोलशास्त्र या क्षेत्रामध्ये यशस्वी होताना दिसतात. मार्च महिन्यामध्ये जन्मलेल्या या 7 मुळांकाच्या व्यक्ती रहस्यामध्ये, गूढ प्रकल्पामध्ये रमलेल्या असतात. मोठी मोठी स्वप्ने बघून व्यापारी बनताना दिसतात. एप्रिल महिन्याच्या 7 मुळांकाच्या व्यक्ती कुठल्याही रूढी, परंपरा, बंधनात न अडकता धनसंचय आणि प्रसिद्धी मिळवत असतात. मे महिन्यातल्या 7 मुळांकाच्या व्यक्ती आपल्या बोलण्याच्या शैलीने विशेषतः प्रसिद्धीला येतात. नेता, अध्यक्ष, पत्रकार, गायक अशी यांची ख्याती असते. जुलै महिन्याच्या 7 मुळांकाच्या या व्यक्ती वक्ता, धर्मप्रचारक अशा क्षेत्रामध्ये चमकतात. ऑगस्टमध्ये जन्म झालेल्या 7 मुळांकाच्या व्यक्ती शालीन, आध्यात्मिक स्वरूपाच्या असतात. 7 मुळांकाच्या सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती दैवीय शक्ती प्रचंड प्रमाणामध्ये या लोकांमध्ये असते. मनोवैज्ञानिक म्हणून सुद्धा हे लोक फार यशस्वी ठरतात. 7 मुळांकाच्या लोकांमध्ये तीव्र आवेश असतो. अशा आवेशातच त्यांच्याकडून मोठमोठ्या गोष्टी घडत असतात. एखादे क्षेत्र निवडायचे असल्यास वैज्ञानिक, नाट्यकार, धार्मिक नेता, धार्मिकता, नेता, रसायन निर्माता अशी क्षेत्र यांना अतिशय छान असतात. त्याचप्रमाणे रहस्यकार, गुप्तविद्या, संमोहनविद्या यातसुद्धा या व्यक्ती निपुण असतात. खगोलशास्त्र, धार्मिकता, तंत्र, मंत्र, ग्रह या क्षेत्रामध्ये सुद्धा या व्यक्ती यशस्वी होताना दिसतात. आता या लोकांच्या भाग्यशाली तारखा कोणत्या आहेत? तर 1, 2, 4, 10, 11, 13, 19, 20, 22, 28, 29 आणि 31 या शुभ तारखा आहेत. मग त्या कोणत्याही महिन्याच्या का असेना. यांच्यासाठी जुलै आणि ऑक्टोबर महिना फार शुभ असतो. यांच्यासाठी भाग्यशाली रत्न कोणता असेल तर नीलमणी, मोती, लसण्या आणि हा घालताना करंगळीत घालावा. यांच्यासाठी शुभवार रविवार, सोमवार असतो. शुभ रंग पांढरा व फिकट हिरवा रंग असतो. फक्त काळ्या रंगापासून स्वतःला सावध ठेवा. शुभमंत्र नृसिंह दैवत असल्यामुळे त्यांची पूजा यांच्यासाठी करणे शुभ असते. विशेष काळजी या लोकांनी कोणती घ्यायची तर अतिभावूक होऊ नये. आपले विचार सतत बदलत जाऊ नका. थोडेफार शारीरिक कष्ट करा. कल्पनाशक्तीवर विसंबून राहू नका. भविष्यामध्ये असेच होईल या गोष्टीमध्ये उगाचच स्वप्न बघत राहू नका. शक्यतो दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. बायकोची सततची खिल्ली उडवू नका. परस्त्रीशी मैत्रीण म्हणूनच वागा. तुमचं काम जमत नसेल तर चक्क नाही म्हणा. पोटाची काळजी घ्या. वयाच्या 40 नंतर भोगविलासाची आसक्ती जरा कमीच करा. अशा प्रकारे 7 क्रमांकाच्या व्यक्तीविषयी आपण माहिती बघितली. मग ते कोणत्याही महिन्यातले का असेना, 7, 16 आणि 25 याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.